का आम्ही 5 वर्ष तर नवस केलं होतं, बाप्पांना 5 वर्ष आपण बोलवू आणि त्यांचं करू. सो शेवटचा वर्ष होता 5 वर्ष आणि विसर्जन सुरू होणार होतं आणि मी रडलो तिथे का नाही, हा शेवटचा वर्ष नाही, मला सांगा आधी, मगच मी जाऊन देणार नाही, नाहीच जाऊन देणार. खूप रडलो. माझे बाबा म्हणायचं मी तू खूप रडला, खूप रडलास. आणि मग बाबा म्हणाले की ओके, दरवर्षी बोलवू आपण, शांत आता. म्हणलं ओके हो.
सो तेव्हापासून सुरुवात झाली.
त्या मग सुरुवात झाली.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. स्टार प्रवाहाचा गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि अमित माझ्यावर. अमित, खरं तर ठरलंय का आता मग की आज एकटाच आलेला आहेस तर काय सांगशील?
आत्तापर्यंत मी एकटाच आहे, तुम्हाला एकटंच युद्ध लढायचं आहे आज. माझे घरचे, माझी टीम कुठे आहे मी शोधतोय त्यांना, येतीलच बहुतेक. जरा पाऊस आहे, वातावरण खूप चांगलं आहे, I hope ते येणार, कुठे जाणार नाही बाहेर फिरायला विरायला.
नक्कीच नक्कीच. खरं तर मालिकेमध्ये इतका सालस नवरा, इतका समजून घेणारा नवरा, खऱ्या आयुष्यात देखील तसाच नवरा आहे.
ॲक्च्युली हा जो प्रश्न आहे माझ्या बायकोला विचारायला हवं.
हा, बायकोला विचारायला
माझ्या मते मी खूप शांत आहे घरी पण. मी खूप समजून घेतो. मी मोस्टली सगळी कामं करतो घरची. मला स्वयंपाक करता येतं, मला भांडी घासता येतात, मला झाडू पोछा करता येतं, मला मुलाला कसं सांभाळायचं ते पण येतं, घर कसं साफ ठेवायचं ते पण येतं. पण यापैकी मी फक्त एकच काम करतो, मुलाला फक्त सांभाळायचं बस.
हे महत्वाचं काम आहे पण.
अरे सगळ्यात महत्वाचं काम आहे.
नक्कीच. खरं तर बाप्पा येतोय, बाप्पाचं आपण स्वागत करत असतो. तुझ्यासाठी बाप्पासाठी काय भावना?
बाप्पा एक असा देव आहे, मी म्हणेन की देवच म्हणतो आपण त्यांना, की जो आपला आहे आणि म्हणून त्याला आपण तू करून बोलावतो. सो तो खूप जवळचा असतो आणि लहानपणापासूनच माझ्या घरी गणपतीची स्थापना होते दरवर्षी. आता गेले 25-26 वर्ष होतील माझ्या घरी बाप्पा येतात. सो गणपतीचं आणि माझ्या फॅमिलीचं खूप घट्ट नातं आहे. कुठलेही विघ्न आले, कधीही काय झालं तर आधी गणपती बाप्पाच्या पाया पडतो की बाप्पा आता तूच आम्हाला इथून बाहेर काढ. आणि काही चांगलं घडलं तरी ते बाप्पांच्या चरणी अर्पण करतो की हे तुझ्यामुळे झालंय बाबा, आमचं काही नाही.
खरं तर बाप्पा म्हटलं की प्रत्येकाची गोड आठवण असते, अनेक आठवणी असतात. अमितची अशी लहानपणाची आठवण आहे की जी अमित कधीच विसरू शकला नाही बाप्पाच्या विषयी?
एक आहे खूप छान. आम्ही आधी ठरवलं होतं माझ्या बाबांनी आणि तेव्हा मी खूप लहान होतो, का आम्ही 5 वर्ष तर नवस केलं होतं बाप्पांना 5 वर्ष आपण बोलवू आणि त्यांचं करू. सो शेवटचा वर्ष होता 5 वर्ष आणि विसर्जन सुरू होणार होतं आणि मी रडलो तिथे का नाही, हा शेवटचा वर्ष नाही, मला सांगा आधी, मगच मी जाऊन देणार नाही, नाहीच जाऊन देणार. खूप रडलो. माझे बाबा म्हणायचं मी तू खूप रडला, खूप रडलास. आणि मग बाबा म्हणाले की ओके, दरवर्षी बोलवू आपण, शांत आता. म्हणलं ओके हो.
सो तेव्हापासून सुरुवात झाली.
त्या मग सुरुवात झाली.
खरं तर आता कलाकार म्हणून अमित बरेच ठिकाणी तू जात असेल, पण लहानपण असतं ना की जेव्हा एखादी मिरवणूक दिसली की आपण लगेच नाचायला जातो किंवा खूप मजा करतो. आता एक कलाकार म्हणून तसं मजा करायला मिळते?
कुठे ना कुठेतरी ते ऑब्स्टेकल येतात, ते इतकं फ्री नाही वागू शकत.
आताही करू शकतो इच्छा असेल तर, पण मग लोकांचे व्ह्यू चेंज होतात. मी मज्जा म्हणून जाईन पण लोक म्हणतील बघ आला आता नाचायला आला, ते नको व्हायला. सो मी स्वतःला असं कंट्रोल करतो, घरात नाचून घेतो. मग बाहेर ढोल वाजत असेल घरी नाचतो मी आणि माझा मुलगा, आम्ही नाचतो घरी.
आणि बघ ना, घरी गणपती असतो त्या बाप्पासाठी अनेक नैवेद्याचे प्रकार बनत असतील, बरोबर? सो तुझा नैवेद्यमधला आवडीचा असा कोणता पदार्थ की जो बाप्पासाठी बनतो आणि अमितचाही तो खूप फेवरेट?
लाडू. तू घरी आली होतीस लास्ट टाइम गणपतीला? नाही. या वर्षी नक्कीच ये, या वर्षी नक्कीच ये.
मी यावर्षी येणार, येणार.
माझी आई स्पेशली 25 वर्षांपासून लाडू बनवते.
ओके.
ती स्पेशालिटी आहे माझ्या आईची.
ओके.
आणि दरवर्षी तब्बल 5 ते 10 किलो लाडू बनतात.
बापरे, म्हणजे सगळ्यांच्या घरी मोदक बनतात, तुझ्या घरी लाडू बनतात.
लाडू बनतात, ते प्रॉपर गोल लाडू असतात आणि ते बापांचा नैवेद्य असतो. सो हा 26वा वर्ष असेल आमचा. सो ती लाडू बाप्पांना देतो आणि मग मी खाऊन जातो.
आणि किती वर्ष किती दिवस बाप्पा विराजमान असतात?
1.5 दिवस. हो, अशी आणि असं नवस केलंय, म्हणालो असं की स्वतःचं घर जेव्हा होईल माझं चांगलं एक, तेव्हा 5 दिवस.
आणि मला वाटतं बाप्पाकडे हीच प्रार्थना करत तुझी इच्छा लवकर पूर्ण हो. म्हणजे नवीन घरात आम्ही देखील येऊ आणि शूट करू की हे आहे अमित भानुशालीचं नवीन घर.
नक्की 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 लवकरच करतील. बाप्पा आहेत ना, बाप्पा करतील.
नक्कीच. खरं तर बाप्पा म्हटलं की बाप्पाकडे अनेक अशा वस्तू असतात, त्याच्याकडे खजिनाच आहे वस्तूंचा. सो त्यातली एखादी वस्तू जर तुला तुझ्या जवळ ठेवायची असेल तर ती कोणती असेल?
बाप्पा, बाप्पालाच होतं, मला कुठली वस्तू नको, तूच माझ्यासोबत राहा, बस झालं.
पण तो तर तुझ्या बरोबर असणारच आहे, बरोबर? पण त्याच्या वस्तूच खूप आहेत किंवा त्याचा खाण्याचा पदार्थ की जो नाही मला हे ठेवायचं आयुष्यभर माझ्यासाठी ठेवायचं.
अशी एखादा पदार्थ मी काय सांगू बाप्पांचं, सगळंच त्यांचं चांगलं आहे. बाप्पांची बुद्धिमत्ता ते सांगेन की ते तुम्ही द्या, ती पण सुबुद्धी द्या चांगली, जे लोकांसाठी काही उपयोगी होईल, त्यांचं रक्षण करू शकेन, त्यांना काही चांगलं शिकू शकेन मी आयुष्यात आणि स्वतः त्यामधून काहीतरी शिकू शकेन.
नक्कीच. खरं तर ना सेटवर अमित बऱ्याच वेळा गुणगुणत असतो असं मी ऐकलंय अमित. सो हो, मी ऐकलंय. आता जुई तर नाहीये, पण मला वाटतं दोन शब्द जर काहीतरी गुणगुणलेस तर बाप्पा पण खुश आणि आम्ही पण खुश, प्रेक्षकही खुश. काय वाटतं?
माझा आवाज खरंच चांगला नाही आहे, <laughs> मी प्रयत्न करेन. कुठलं गाणं आहे?
गणपती बाप्पाचं हवं ते गाणं आपण गाऊ शकतो.
ओके. देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन, आज हमारे भक्त जनों से हमसे बढ़कर कौन, स्वामी हमसे बढ़कर कौन. Ganpati Bappa
Morya, Mangalmurti.
Morya.
Thank you so much. Thank you.
Thank you.